मुंबईत आज शनिवारी पहाटेपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसाचा मोठा फटका रेल्वे वाहतुकीला बसला आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे तिन्ही मार्गांवरील लोकल सेवा धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. कामावर निघालेल्या चाकरमान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सध्या मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस पडत आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी परिसरात पाऊस सुरू आहे. तसेच अंधेरी, दादर, परेल, लालबाग, हिंदमाता, चर्चगेट आणि बाजूच्या परिसरातही पावसाच्या जोरदार सरी बरसत आहे. यामुळे सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक भागात रस्त्यांवर दीड ते दोन फूट पाणी साचले आहे. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार अंधेरी सबवे पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे भुयारी मार्गातून होणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिणामी पूर्व आणि पश्चिम भागात मोठी वाहतूक कोंडी होत आहे. दरम्यान हवामान विभागाने आज मुंबई शहर आणि उपनगरात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावे असं आवाहनही करण्यात आलेलं आहे.